आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
नमस्कार, मी दिलीप मोहिते आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या न्यूज चॅनल M 24 तासमध्ये. आज आम्ही तुम्हाला सांगली जिल्ह्यातून एका महत्त्वाच्या कार्यक्रमाची माहिती देणार आहोत. सांगलीतील नोंदणीकृत गोशाळांना प्रमाणपत्र वितरण करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या गोशाळांना केवळ प्रमाणपत्र नाही, तर शासनाच्या विविध योजनांची आणि गोशाळा कशा चालवायच्या याबद्दलचे महत्त्वाचे प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश गोपालन आणि गोसेवा करणाऱ्या संस्थांना प्रोत्साहन देणे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हा होता. तर चला पाहूया याबद्दलचा सविस्तर रिपोर्ट.
सांगली जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या संयुक्त विद्यमाने माधवनगर येथील चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित रुपरजत गोशाळेत एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील 13 नोंदणीकृत गोशाळांना त्यांच्या कामाचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यासोबतच उपस्थित गोपालक आणि गोशाळा संचालकांना शासकीय योजना आणि गोशाळा व्यवस्थापनाबद्दल सखोल माहिती देण्यात आली. रुपरजत गोशाळेचा विशेष उपक्रम. चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत चालवली जाणारी रुपरजत गोशाळा सध्या जवळपास 175 भाकड, वृद्ध आणि आजारी गायींचे संगोपन करत आहे. बेदमुथा परिवाराकडून चालवल्या जाणाऱ्या या गोशाळेतच प्रमाणपत्र वितरण आणि प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे सदस्य सुनील सूर्यवंशी यांच्या हस्ते गोमातेच्या पूजनाने झाली. मेघराज उर्फ पप्पू बेदमुथा आणि प्रशांत बेदमुथा यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाला जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अजयनाथ थोरे आणि वेद खिल्लार गोशाळेचे संस्थापक नितेश ओझा यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे उपस्थित राहू शकल्या नाहीत, पण त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवल्या. यावेळी गोसेवा आयोगाचे सदस्य सुनील सूर्यवंशी यांनी राज्य शासनाच्या गोसेवा आयोगाच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाने गोपालकांसाठी आणि गोशाळांसाठी आणलेल्या योजनांचीही माहिती देण्यात आली. गोशाळा चालकांनी आवश्यक असलेले सरकारी नियम आणि नोंदी कशा सांभाळाव्यात याचे प्रात्यक्षिक प्रोजेक्टरच्या मदतीने दाखवण्यात आले. शासनाचा उपक्रम आणि प्रोत्साहन. सांगली जिल्ह्यात जवळपास 20 संस्था वृद्ध, भाकड आणि जखमी गायींचे पालनपोषण करत आहेत. या गोशाळांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना मदत करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या बैठकीमुळे शासनाला थेट गोशाळांच्या अडचणी समजून घेता आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुणे आणि बेदमुथा परिवाराच्या सदस्यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील 13 गोशाळांना नोंदणी प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली, ज्यामुळे त्यांच्या कार्याला सरकारी मान्यता मिळाली. यामुळे गोसेवा करणाऱ्या संस्थांना अधिक प्रोत्साहन मिळाले आहे.
आज महाराष्ट्र गोसेवा आयोग व पशुसंवर्धन विभाग सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यातील नोंदणीकृत गोशाळांना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम या रजत गोशाळेमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नोंदणीकृत गोशाळांना महाराष्ट्र शासनाच्या गोसेवा आयोगाच्या विविध योजनांची माहिती, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाच्या गोपालकांसाठी व गोशाळांसाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती सर्व गोशाळा संचालकांना देण्यात आले. त्याचबरोबर त्यांनी गोशाळांनी कोणते शासकीय नियमानुसार आवश्यक असणारे दस्तऐवज, रजिस्टर कसे सांभाळावे त्या संदर्भातलं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे ती सगळी माहिती या संचालकांना देण्यात आली. या ज्या सर्व सांगली जिल्ह्यातील जवळपास 20 गोरक्षण संस्था वृद्ध, भाकड, अपंग, अपघातग्रस्त गायींचं पालनपोषण करताय, त्यांच्यासाठी शासन अनेक प्रकारच्या योजना आणत आहे. त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी मुख्यत्वे ही बैठक आयोजित केली होती.
नमस्कार. सांगली जिल्ह्यामध्ये ज्या अधिकृत नोंदणीकृत गोशाळा आहेत त्यांच्यासाठी आपण रुपरजत गोशाळा जी चंपालाल बेदमुथा चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत बेदमुथा परिवाराकडून चालवली जाते, त्या संदर्भात इथं सर्व गोशाळांना शासकीय योजना आणि त्या संदर्भात येणारे परिपोषण या सगळ्या संदर्भातलं माहिती आणि प्रशिक्षण याचा कार्यक्रम देण्यासाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे माननीय सदस्य श्री डॉक्टर सूर्यवंशी हे आपल्या इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्वांना योग्य मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी डॉक्टर श्री अजयनाथ थोरे, पशुसंवर्धन उपायुक्त सांगली जिल्हा हेही इथं उपस्थित राहून सगळ्यांना मार्गदर्शन केलं. तर पुढं भविष्याच्या काळात कशा कशा योजना आपल्याला राबवता येतील या सगळ्या संदर्भातली माहिती आणि व्यवस्थापन जे आहे ते श्री चंपालाल चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत रुपरजत गोशाळेमध्ये चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं. तर भविष्यात असेच उपक्रम विविध गोशाळेमध्ये व्हावेत आणि ह्या गोशाळेमध्ये वेगवेगळ्या शासकीय बैठका व्हाव्यात या संदर्भातलं एक योजना अशा सर्व गोपालकांच्या वतीनं जी आहे ती आखण्यात आली आणि त्या.